माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दिनांक 28/8/2024 रोजी गोलतालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था solapur यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये महापालिकेकडून नळ कनेक्शन व ड्रेनेज लाईन नसताना देखील त्यांची गैरवसुली मिळकत कराच्या माध्यमातून केली जात आहे, हे गोलतालीम सेवाभावी संस्थेचे निदर्शनास आणून दिले. नागरिकांनी विविध तक्रारींच्या माध्यमातून त्यांची लूट कशी झाली आहे हे पुराव्यानिशी संस्थेच्या मदतीने सिद्ध करण्यात आले. आता पुढे या निवेदनांचे व तक्रारींचे जिल्हाधिकारी यांनी वैयक्तिक दखल घेऊन त्याचे निरसन नाही केले अशी संस्थेची व नागरिकांची मागणी आहे. राजेश लाडे, गोविंद गुत्ती व अंबादास दलशिंगे अशी तक्रारधारकांची नावे असून याप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष योगेश सलगर, दीपक मुत्ता, सतीश आनंदकर, सूरज भोसले, नागराज गुडदौर, तिलक क्षीरसागर व तक्रारधारक व संस्थेचे प्रमुख पदाधिकारी देखील उपस्थित होते.
ड्रेनेज कलेक्शन नसताना solapur महानगरपालिकेचे काही दडपशाही व क्रूर अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडून टॅक्समध्ये नळ कलेक्शन व ड्रेनेज कलेक्शनचे वाढीव बिल जाणून बुजून त्यांच्याकडून वसूल करून घेण्याचे कृत्य solapur शहरात सुरू आहे. याचे तक्रारधारक म्हणताना राजेश लाडे व गोविंद गुत्ती हे दोन तक्रारधारक व तसेच अंबादास दलशिंगे यांच्या तक्रारीचे ओसी आमच्या संस्थेकडे दिलेले असताना सदर आज solapur जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देण्यात संस्थेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे.
मी राजेश शिवाजी लाडे, पूर्व मंगळवारपेठ इथं माझा फोटो स्टुडिओ आहे. फक्त माझा फोटो स्टुडिओ व्यवसाय आहे, जर राहायचं काय घरचं काय हे नाही आहे, पण तरीसुद्धा टॅक्स महापालिकेने माझ्या टॅक्स पावतीमध्ये नळाचं कनेक्शन लावून आणलेलं आहे. गेल्या वर्षी त्यांनी सांगितलं तसं आम्ही फॉलोअप केलं, इथं अर्ज द्या तिथं अर्ज द्या, सगळं केले, पावतीसहित बांधून केल्या. परत तिथले अधिकारी येऊन माझ्या जागेवरती नळ ड्रेनेज आहे का नाही ते चेक करून गेले.
गोविंद रेवणसिंग गुत्ती यांच्या जागेची नळ नसताना नळाचं बिल आले. आल्यानंतर आम्ही त्या ज्या वेळेला आम्हाला बिल आलं त्यावेळेच्या वेळेला आम्ही महानगरपालिकेला अर्ज दिला, आम्हाला नळ नसताना नळाचं बिल आलं तर नळाचं बिल कमी झाल्याशिवाय आम्ही पुढचं बिल भरणार नाही. तरी पण त्यांनी परत दुसऱ्या वर्षी परत आम्हाला नळाचं बिल आलं. मग त्यावेळेला गेल्या वेळेला पण अर्ज, आमच्याकडे नळ नसताना नळाचं बिल घेतलं जातं आहे, तर हे कायदेशीर नाही. नळ नसताना नळाचं बिल आम्हाला येऊ नये आणि बाकीचं टॅक्स आम्ही भरण्यास तयार आहेत. नळाचा टॅक्स आम्हाला मान्य नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.